लेव्हल ओझोन बाबतीत मला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की ती म्हणजे आपल्याला जेव्हा पृथ्वीवर आपण म्हणतो की ओझोनचं आवरण आहे आणि ते पृथ्वीवरचं जे ओझोनचं आवरण आहे ते आवश्यक आहे, कारण का तिथे आपल्याकडे सूर्यापासून येणारी अतिनील जे किरण आहेत ते तिकडे शोषून घेतले जातात आणि त्याचा गंभीर परिणाम आपल्यावर होत नाही, कारण का ते जर आपल्या पृथ्वीपर्यंत पोहोचले तर आपल्याला त्वचेचा कॅन्सर होण्याची पण शक्यता असते. आणि एकीकडे आपली ओरड चाललेली की अंटार्क्टिकाला या ओझोनला छिद्र पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे ओझोनचा लेअर तर आपल्याला वाढवायला पाहिजे. तो जर वाढला नाही तर उद्या ही सगळी अतिनील किरणं पृथ्वीपर्यंत पोहोचतील. पण ते तिथे आवश्यक आहे कारण का ते नैसर्गिक आहे. आणि ग्राउंड लेव्हल ओझोन जो आहे तो आपला नायट्रोजन डायऑक्साईड आणि व्हीओसी यांच्या प्रक्रियेमुळे तयार होतो, जो आपल्या मानवाला घातक आहे. कारण का त्या ओझोनच्या लेअरमध्ये बरेचसे पी एम पार्टिकल्स म्हणजे पार्टिक्युलेट मॅटर पार्टिकल्स जे आहेत ते ट्रॅप होतात आणि मग ते श्वसनामार्गे आपल्या शरीरात शिरतात.